ब्रॉडगेज रेल्वे मार्गासाठी सन दोन हजार सोळापासून अकोला हिवरखेड खंडवा हा रेल्वे मार्ग बंद करण्यात आला होता. मागील नऊ वर्षांपासून रेल्वेप्रेमी नागरिक व प्रवासी हा मार्ग पूर्ण होण्याची चातकाप्रमाणे वाट बघत होते. आता रेल्वेप्रेमींची स्वप्न युद्धस्तरावर पूर्ण होण्यास सुरुवात झाली आहे. बहुप्रतीक्षित असलेल्या अकोला हिवरखेड खंडवा इंदोर या रेल्वे मार्गासाठी हजारो लाखो नव्हे तर अरबो रुपयांच्या निविदा जाहीर झाल्याने रेल्वे प्रकल्प युद्धस्तरावर पूर्ण होणार असल्याचे स्पष्ट होत आहे. या मार्गासाठी आवश्यक असणारे भूसंपादन आधीच पूर्ण झालेले आहे. या मार्गावरील अकोला अकोट गेज परिवर्तन पूर्ण होऊन डेमो रेल्वे धावत आहे. आमला खुर्द ते खंडवा हा मार्ग पूर्ण झाला असून त्यावर लवकरच रेल्वे धावणार आहे. खंडवा ते सनावतपर्यंत मार्ग पूर्ण झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर महू ते इंदोर मार्ग पूर्ण झालेला असून या मार्गावरून रेल्वे धावत आहेत. आमला खुर्द ते तुकाई थड मार्गाचे कार्य प्रगतीपथावर आहे. सनावद ते महूपर्यंत कोट्यावधीच्या निधीतून विविध टप्प्यात कार्य सुरू आहे. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग मोरटक्का येथे सुद्धा कार्य प्रगतीपथावर आहे. या मार्गावर महाराष्ट्र मध्य प्रदेशच्या सीमेवर साडेसहा किलोमीटरपेक्षाही मोठा बोगदा होणार आहे. फक्त या बोगद्याची निविदा सोडता या मार्गावरील सर्व निविदा जाहीर झाल्या आहेत. अनेक टप्प्यांची कामे पूर्ण झाली असून अनेक टप्प्यांची कामे प्रगतीपथावर आहेत, तर उर्वरित सर्व टप्प्यांसाठी सुद्धा अरबो रुपयांचा निविदा जाहीर झालेला आहे. त्यामुळे हा प्रकल्प लवकरच नागरिकांच्या सेवेसाठी सुरू होणार असल्याचे यावरून दिसून येते. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकरसह विशाल आगरे, अकोट.